नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादी गटाचे पक्षप्रमुख शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. शरद पवारांचे निष्ठावान कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांचे अचानक निधन. यांच्या जाण्याने शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील यांचे निधन झालेले आहे. नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. उरणचे डॅशिंग नेतृत्व म्हणून त्यांना बोलबाला होता. त्यांच्या निधनावर सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, सुनील तटकरे, जयंत पाटील त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार यांनी देखील दुःख व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांच्यावर श्रद्धांजली अर्पित करू शकता. शरद पवारांचे अत्यंत विश्वासू आणि राष्ट्रवादी पक्षाचे अत्यंत तळतळीचे कार्यकर्ते होते. त्यांचं आपल्या विभागामध्ये बोलबाला होता. विरोधकांना ते कुठल्याही मुद्द्यावर घेरून घ्यायचे. नक्कीच पक्षाच्या मोठे होण्यात त्यांचे देखील योगदान होते आणि त्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी पक्षाला मोठे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंट करा. जय महाराष्ट्र.